मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर शिवजन्मोत्सव समिती पदाधिकाऱ्यांचा सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव यांच्या निवासस्थानी सत्कार. सातपूर शिवजन्मोत्सव समिती पदाधिकारी अध्यक्ष दीपक वाकचौरे, कार्याध्यक्षा नगरसेविका सौ अंकिता महेंद्र शिंदे, उपाध्यक्ष संदीप तांबे, श्रद्धा संदीप भोजने, सरचिटणीस निलेश भंदुरे, सचिव ऋषिकेश पाटील, सहसचिव भरत शिरसाट, खजिनदार मुन्ना तुपे, ज्ञानेश्वर निगळ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सौ गीता संजय जाधव यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे औक्षण केले.
अरे मी काय म्हणतो काय ते
भाऊ भाऊ, फॉर्मॅलिटी नको.
दाजी आमचं आहे. हा. तुम्हाला नाही, तुम्हाला देणं आहे, मला माहिती नाही, कॉल नाही करत मला.
जोपर्यंत रेकॉर्डिंग चालतं तोपर्यंतच ठेवले, परत उचलून घेणार आहे.
त्यांची वन साईड टाक, वन साईड टाकताय वन साईड.
संजय राऊत.
संजय राऊत.
असं कसं?
सॉरी सॉरी, ते दादा होते.
मग?
दादा या ना प्लीज.
समितीमध्ये पण एक
छत्रपती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.